तर एक मोठी बातमी सध्या समोर येते. आत्ताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय. प्रफुल्ल पटेल मुख्यमंत्री फडणवीसांच्या भेटीला आलेले आहेत. प्रफुल्ल पटेल हे सागर बंगल्यावरती दाखल झालेत. भेटीचं कारण अद्याप अस्पष्ट असल्याचं कळत आहे. राष्ट्रवादीचे नेते, महत्त्वाचे नेते खरं तर प्रफुल्ल पटेल हे जे आहेत ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या भेटीला आलेत. गणेश कवले आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेत. गणेश, काय सांगाल, अचानक ही भेट होतीये, नेमकं भेटीचं कारण काय?
नक्कीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे खासदार प्रफुल्ल पटेल देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीसाठी गेलेले आहेत, कारण की गेल्या काही दिवसांपासून रायगडच्या पालकमंत्री पदासंदर्भात देखील आहे तो तिढा अद्यापही निघालेला नाही आणि त्याचबरोबर गेल्या काही दिवसापासून जी चर्चा देखील आहे ती वेगवेगळ्या पद्धतीने नाराजी नाट्यांसंदर्भात देखील ऐकायला मिळते आणि त्या पार्श्वभूमीवर आता प्रफुल्ल पटेल नेमके देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीसाठी काय चर्चा करतात हे देखील पाहणं गरजेचं आहे. मात्र पालकमंत्री पदासाठीचा तिढा निघतो का हे देखील पाहणं गरजेचं आहे.
धन्यवाद, अतिशय सविस्तर अपडेट आपण दिली. एकंदरीतच पालकमंत्री पदासंदर्भात जो संभ्रम राज्याच्या राजकारणात सध्या आहे, दोन ठिकाणांना घेऊन, दोन जिल्ह्यांना घेऊन, त्या संदर्भात आता राष्ट्रवादीकडून हालचाली सुरू झाल्याचं कळतंय. प्रफुल्ल पटेल हे मध्यस्थी करतायत आणि त्यांच्याकडून सीएम यांच्यासोबत बोलणी करून पालकमंत्री पदाचा वाद सुटेल का अशी शक्यता आता वर्तवली जाते. पाहावं लागेल या भेटीतून नेमकं.